विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वसगडे गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी दीपप्रज्वलन समाजातील ज्येष्ठ नागरिक पाठणकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे ध्वजारोहण जयंती कमिटीचे अध्यक्ष सुभाष कांबळे यांनी केले. त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार गावच्या सरपंच योगिता बागडी यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे आमदार माननीय ऋतुराज पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला. कार्यकर्ते त्याचप्रमाणे हजर होते. विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील स्टेजचे उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य करिश्मा कांबळे व संतोष कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, डॉक्टर श्रीकांत चौगुले, प्रकाश कवटगे, दया कांबळे, डेप्युटी सरपंच सोनवणे, सचिन पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. जयंतीचे सर्व नियोजन हे प्रशिक्षक तरुण मंडळ वसगडे यांनी स्वीकारले. जयंती कमिटीचे सुभाष कांबळे व सुशांत कामत यांनी विशेष कष्ट घेऊन जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी बहुजन पॅन्थर सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष सखाराम पांढरबळे व अशोक पांढरबळे तसेच समाजातील मोठा जनसमुदाय उपस्थित होता. सूत्रसंचालन माजी ग्रामपंचायत सदस्य संदीप भोसले यांनी केले.